छत्रपती शिवाजी महाराज स्थानकानजीकच्या भुयारी मार्गामध्ये अद्ययावत स्वरूपाचे पंखे आता बसवण्यात आले. भुयारी मार्गातील हवा खेळती राहावी यासाठी 9 जेट पंखे आणि अधिक क्षमतेच्या मध्यवर्ती पंख्यांची मदत होणार आहे. हवा खेळती राहण्यासोबतच तापमान कमी होण्यासाठी नव्या वायुवीजन प्रणालीमुळे मदत होईल. परिणामी भुयारी मार्गाच्या ठिकाणी गर्दी असताना होणारी अस्वस्थता कमी होण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. त्यासोबतच भुयारी मार्गातील गरम हवा बाहेर टाकण्याचं काम मध्यवर्ती यंत्रणेमार्फत केलं जाणार आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
CSMT स्थानक येथील भुयारी मार्गातून आपण सगळ्यांनीच प्रवास केला असेल, मात्र या भुयारी मार्गात मोठ्या प्रमाणात अस्वस्थता निर्माण होते किंवा व्हेंटिलेशन होतं आणि याचमुळे महानगरपालिकेकडनं आता या भुयारी मार्गांमध्ये 9 जेट पंखे जोडण्यात आलेले आहेत. हे पंखे आधुनिक पद्धतीचे आहेत. ज्या ठिकाणी या भुयारी मार्गात जर गर्दी मोठ्या प्रमाणात झाली आणि गरमी झाली तर हे पंखे आपोआप चालू होतात आणि व्हेंटिलेशन जे निर्माण होतं या पंख्याच्या माध्यमातून बाहेर केलं जातं. त्याचसोबत मोठी गर्दी ह्या भुयारी मार्गात संध्याकाळच्या सत्रामध्ये असते, तसंच सकाळच्या सत्रामध्ये असतं. त्यामुळे या भुयारी मार्गातून अनेक वृद्धसुद्धा जात असतात, त्यामुळे अस्वस्थता निर्माण होते, काहीसं गुदमरल्यासारखं या भुयारी मार्गात होतं आणि त्यामुळेच गेल्या अनेक वर्षांपासून या भुयारी मार्गाच्या बाबतीत तक्रारी ज्या आहेत त्या येत होत्या. अखेर महानगरपालिकेकडनं 9 जेट पंखे जे आहेत हे या ठिकाणी जोडण्यात आलेले आहेत. त्याचसोबत एखादी जर आग ह्या ठिकाणी निर्माण झाली तर हे पंखे अधिक स्पीडनं काम करतील आणि धूर जो आहे हा बाहेर जलद गतीनं फेकतील, अशा पद्धतीचे पंखे जोडण्यात आलेले आहेत. या भुयारी मार्गात 9 अशा पद्धतीचे जेट पंखे बसवण्यात आलेले आहेत. त्यामुळे व्हेंटिलेशनला जी मदत जी होणार आहे ही या जेट पंख्यांमुळे होणार आहे. त्यामुळे भुयारी मार्गात काहीशी गरमी जी निर्माण होते किंवा अस्वस्थता जी निर्माण होते ही या व्हेंटिलेशन पंख्यांमुळे काहीशी कमी होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.